आज आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. तुम्ही त्या कालावधीमध्ये विरोध केलेला होता, तुमची काय प्रतिक्रिया आहे सगळ्यात?
आणीबाणीचा कालखंड हा अत्यंत काळाकुट्ट असा कालखंड होता. त्या कालखंडामध्ये नागरिकांचे अधिकार मर्यादित केले गेले होते. आणीबाणी या देशातल्या लोकशाहीला लागलेला एक काळीमा होता. या संदर्भामध्ये माननीय इंदिरा गांधींनी सुद्धा नंतरच्या कालखंडामध्ये माफी मागितली होती. आणि या आणीबाणीमध्ये जे काही मिसाबंदी होते, या शेकडो लाखो लोकांना या ठिकाणी बंद करण्यात आलेलं होतं. या मिसाबंदींच्या संदर्भामध्ये आज 50 वर्षानंतर इथं सत्कार करण्यात आला. आणीबाणीमध्ये जे काही स्वातंत्र्य सेनानी आम्ही म्हणतोय त्यांना त्या दृष्टीनं त्यांना काही मानधन मिळालं पाहिजे अशी मागणी 2018ला मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पहिल्यांदा केली. त्या संदर्भामध्ये जळगावला एक महाराष्ट्रातल्या सगळ्या आणीबाणीमधल्या मिसाबंदींचा एक मेळावा या ठिकाणी मी घेतला होता आणि त्यानुसार राज्य सरकारने 10,000 रुपये मानधन त्या कालखंडामध्ये सुरू केलं होतं. आत्ता राज्य सरकारने ते मानधन जे बंद केलं होतं ते 20,000 करून परत सुरू केलं आणि आता आज या स्वातंत्र्य सेनानी जे म्हणतात त्यांना या ठिकाणी हे मानधन मिळायला लागलेलं आहे. आणीबाणीच्या कालखंडामधल्या अनेक अशा आठवणी आहेत की ज्या अत्यंत मनाला वेदना देणाऱ्या आहे. लोकशाहीची हत्या त्या कालखंडामध्ये झाली होती.
हो, पण तुम्ही ज्या महाविकास आघाडीमध्ये आहात ते मात्र या आणीबाणीचं समर्थन करताना पाहायला मिळत आहे.
मी महाविकास आघाडीमध्ये जरी असलो तरी मी 40 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं आहे आणि त्यावेळेस आणीबाणीचे चटके जे मी वय वर्ष 25 होतो, मी अटकमध्ये नव्हतो त्या कालखंडामध्ये, तरी मला पूर्णपणे आणीबाणीची जाणीव त्या कालखंडातले आहे.
विरोध करतायत. गिरीश महाजन म्हणतायत की शरद पवार संघावर विरोध करता आणि खडसेजी त्याच पक्षांमध्ये आज आणीबाणीला विरोध करणार.
एखाद्या संघाने कधी राजकारणामध्ये कोण्या पक्षात राहावं हे कधी सूचना केली नाही. भाजपमध्ये संघ असं जर गिरीश महाजन असतील म्हणत तर त्या संघाने स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. परंतु मी संघाचा स्वयंसेवक आहे आणि मला जे संघाने शिकवलं त्यामुळे संघाने काही भाजपमध्ये राहा असं विचार केला नाही. संघाने भारतीय जनता पार्टी असेल का काँग्रेस असेल कुठेही राहा, पण हिंदुत्वाचा विचार जपला पाहिजे ही शिकवण संघाने दिलेली आहे.
भाऊ, गिरीश महाजन म्हणतात की 1990 नंतर एकनाथरावखडसे भाजपमध्ये आले. मी स्वयंसंघाचा कार्यकर्ता आहे, बालपणापासून स्वयंसेवक आहे मी.
त्याच्या आधी मी त्याच्या आधीपासून मी राष्ट्रीय संघाचा बाल
गिरीश महाजनांचा जन्म झाला नव्हता, त्या कालखंडामधला इतिहास मला माहिती आहे. मी 1900ला भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. 1983ला मी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जे संत संमेलन झालं होतं त्यावेळेस आळंदीला हजर होतो. 1983च्या 82च्याच कालखंडामध्ये तळजाईचं शिबिर झालं होतं पुण्यामध्ये, जे राष्ट्रीय संघाचे 35,000 स्वयंसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते. 3 दिवसाचं ते शिबिर होतं. त्या शिबिरामध्ये तीनही दिवस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिबिराला मी उपस्थित होतो आणि त्यामुळे संघाशी माझा 83-82चा संबंध आहे. मी काही 90ला जन्माला आलेलो नव्हतो राजकारणामध्ये आणि त्यामुळे तेव्हापासून तर आज तागायत हे कुणीही संघाचे सांगू शकतील की 1983ला मी तळजाईच्या संघाच्या शिबिरामध्ये होतो का नाही होतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या कालखंडामध्ये गिरीशभाऊ महाजन 1983ला अत्यंत बालवयात असल्यामुळे त्या बालस्वयंसेवक असतील. चल
आणीबाणीच्या काळात.